जुगाई स्पोर्ट्स पानवल आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. या कबड्डी स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये आपण शुभारंभाचा सामना जो खेळवतोय तो या वाघिणीमध्ये जबरदस्त अशा महाराष्ट्राच्या कन्या, आपल्या कोकणच्या कन्या आपल्याला समोरासमोर भिडताना पाहायला मिळतात. एक शानदार असा हा खेळ पाहायला मिळतो. नक्कीच चढाई करता येणारी ही चढाईपटू जिचा आपण काही थोड्या वेळापूर्वी सुंदर अशी खेळाडू नक्कीच एक नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू सुंदर फुटबॉल पाहायला मिळतं. कॉर्नर पटूच्या दिशेने हँड टच करण्याचा प्रयास केला गेला. या रणरागिणीच्या माध्यमातून मात्र ती सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत तिला प्रत्युत्तर दिलं जाईल. ते गौरी हिच्या माध्यमातून गौरी येते सांब जुगाई संघाच्या माध्यमातून चढाई करता एक शानदार चढाईपटू असेल. अष्टपैलू खेळाडू म्हणून रत्नागिरी तालुक्यामध्ये तिचं नक्कीच नाव आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर चढाई करण्यात माहीर, सुंदर टॅकल करण्यात माहीर असणारी ही चढाईपटू तिथे मात्र समोरील संघाला अजमावत सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळते. दरम्यान आता चढाई करता येते ते थर्ड रेड घेऊन ही चढाईपटू स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून ही एक शानदार चढाईपटू असेल. मात्र थर्ड रेड मध्ये तिला मोठी कामगिरी पार पडावी लागणार आहे. गुण घेण्यासाठी प्रयत्न इथे बॅक होल्ड केला गेला. सुंदर सहकार्य मिळतं इतर संघ सहकार्यांचं, त्यामुळे टॅकल शानदाररित्या साकारली जाते आणि इथे सुद्धा थर्ड रेड येते नक्कीच आपल्याला पाहायला मिळते.
हॅलो, यानंतर होणारा पहिला सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी वर्सेस जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांना पहिला पुकार. First call for both team, Jambukeshwar Dangewadi versus Jai Hanuman Zarewadi.
Third raid येते, थर्ड रेड येते. या थर्ड रेड मध्ये जोरदार कामगिरी पार पाडावी लागणार आहे या चढाईपटूला. नक्कीच खोलवर घुसते, मात्र इथे शानदाररित्या रोखली गेली. सुंदर फ्रंट होल्ड पाहायला मिळाला. इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते क्षेत्ररक्षणादरम्यानच पॉइंट घेतले जात आहेत. थर्ड रेड वरतीच खेळ साकारला जातोय. आता स्वराज संघाकडून स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून चढाई करता येते ही मजबूत अशी खेळाडू. पाहूया कशा पद्धतीने आपली उपयुक्तता सिद्ध केली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून. 6 खेळाडू आणि इथे मात्र आणि इथे मात्र नक्कीच थोडासा टाइम आउट घेतला जातोय. एक गुण नक्कीच मिळेल इथे स्वराज प्रतिष्ठान संघाला. शानदार कामगिरी इथे चढाई दरम्यान सुद्धा गुण घेतला जातोय. गौरी इथे जशा तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे का गौरी हिच्या माध्यमातून याकडे लक्ष लागेल. गौरी नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली जाते गौरी हिच्या माध्यमातून. सुंदर अशी धावती पळती चढाई, रॅपिड पद्धतीची थोडीशी स्पीडी फुटवर्क मध्ये साकारण्यात येणारी चढाई, मात्र त्यानंतर थोडासा पवित्रा बदलला जातो आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळेल. आणि आता चढाई करता येते ती मैथिली, 2 नंबरची जर्सी परिधान केलेली मैथिली गावकर, एक छोटीशी खेळाडू आहे, मात्र सुंदर चपळता या चढाईपटूकडे आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच खेळ चांगला पाहायला मिळतो कबड्डी या क्षेत्रामध्ये मैथिली हिच्या माध्यमातून. आता मात्र ती निदान रेषा पार करते, मध्यरेषेजवळ येऊन थांबते. वेळ काढू धोरण उठलं जात आहे, कारण आपल्या संघाचं थोडंसं पारड जड आहे आणि हे पारड जड आपल्याला तसंच टिकवून ठेवायचं आहे या भावनेने खेळण्यात येणारा खेळ. दरम्यान या सामन्यातली पहिली चढाई असेल या चढाईपटूची, छोटीशी चढाईपटू आपण पाहतोय. सांब जुगाई पानवल संघाच्या माध्यमातून निदान रेषा पर्यंत पोहोचते आणि त्यानंतर मध्यरेषेजवळ येते आणि समोरील खेळाडूंकडे बघते, यातल्या कोणा कोणाला मारू, बहुतेक याचा विचार केला जातोय. मात्र तसा कोणताच इरादा नसेल आणि ती सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. तिला प्रत्युत्तर दिलं जाईल. चढाई दरम्यान जिने एक गुण आपल्या संघाकरता वसूल केला होता ती चढाईपटू. आता मात्र 5च खेळाडू मैदानामध्ये असल्यामुळे निश्चितपणे बोनस लाईन ऑफ असेल. गुण घ्यायचा असेल तर एखादा खेळाडूचं बाद करावा लागेल. या 1 नंबरच्या हुकमी एक केला स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून सुंदर चढाई, सुंदर फुटवर्क पाहायला मिळते. समस्त मैदान हलकं ठेवण्याची कामगिरी पार पाडली जाते, मात्र गुण न घेता सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल ही चढाईपटू. दरम्यान सलग दुसरी चढाई घेऊन येते आणि इथे थर्ड रेड असेल या चढाईपटू करता. या थर्ड रेड मध्ये तिला कामगिरी करावीच लागणार आहे, स्वतःला चालावंच लागणार आहे, स्वतःला पळावंच लागणार आहे, एखादा गुण घ्यावाच लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर बसवावं लागेल. पुरेपूर कल्पना असेल. सुंदर प्रयास केले जात आहेत, सुंदर अटेम्प्ट केले जात आहेत, इकडून तिकडे, तिकडून इकडे. मात्र अरे शानदार, जानदार, मालदार, रुबाबदार आणि बहारदार शानदार चढाई पाहायला मिळेल. दोन गुण घेण्यात सक्सेसफुल ठरते. इथे सुद्धा थर्ड रेड घेते. पुन्हा एकदा रणशिंग फुंकलं जात आहे. नक्कीच एक घमासान युद्ध पुन्हा एकदा पाहायला मिळेल या मैदाना दरम्यान. ही चढाईपटू 1 नंबरचा हुकमी एक असेल, खोलवर घुसते. इथे मात्र कॉर्नर टिपण्याचा प्रयास केला जातोय, हँड टच करण्याचा प्रयास केला जातोय. सुंदर चढाई पाहायला मिळेल. थोडीशी बॅक दाखवली होती, मात्र इथे बॅक मध्ये कोणीच पुढे आलेलं नाही, घाई केलेली नाही, चूक केलेली नाही. शानदार क्षेत्ररक्षण आणि इथे मात्र अरे अरे सुंदर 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 टॅकल पाहायला मिळेल. जबरदस्त सांघिक कामगिरीचा एक लाजवाब प्रदर्शन असेल. रोखलं जात या चढाईपटूला, मात्र बोनस गुण जाता जाता आपल्या संघासाठी घेऊन जाताना पाहायला मिळते. ही चढाईपटू सुंदर असा गुण फलक पाहायला मिळेल.
त्यानंतर पुन्हा एकदा गौरी येईल चढाई करता. 15 नंबरची जर्सी परिधान केलेली गौरी इथे मात्र निदान रेषा पार करते, कमरेवर हात ठेवते, समोर चार खेळाडूंना आजमावते. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल इथे त्या खेळाडूंना कशा पद्धतीने आजमावलं जाईल. गौरी हिच्याकडून मात्र गुण न घेता मार्ग पकडला जातोय गौरी हिच्या माध्यमातून आणि सुखरूपरित्या परत ते तिला प्रत्युत्तर दिलं जाईल ते मैथिली गावकर हिच्या माध्यमातून. एक उत्कृष्ट कबड्डीपटू दीपक गावकर यांची ही कन्या मैथिली गावकर एक शानदार चढाईपटू असेल. आपल्या वडिलांप्रमाणे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून कबड्डी या मैदानात, कबड्डीच्या मैदानात मध्ये आपला शानदार खेळ दाखवताना पाहायला मिळते ती मैथिली. इथे मात्र सुखरूपरित्या परतेल, गुण न घेता रिकाम्या हस्ते आपल्या संघाकडे परतेल. तिला प्रत्युत्तर देण्यासाठी येते हुकमी एक्का सांब जुगाई पानवल संघाचा. मात्र इथे त्रुटीत काळाची डिमांड घेतली जाते ती स्वराज्य प्रतिष्ठान संघाचे सन्माननीय प्रशिक्षकांकडून पाहूया कोणती रणनीती आखली जाते, कारण तीन महत्वपूर्ण मोहरे हे मैदानाच्या बाहेर बसलेले असतील, त्यांना रिलाईव्ह करणं गरजेचं असेल तरच आपण या सामन्यादरम्यान थोडे आगेकूच करू शकतो, हे बहुधा समजावून सांगितलं जात असेल प्रशिक्षकांच्या माध्यमातून. दरम्यान त्रुटीत काळाच्या समाप्तीनंतर पुन्हा एकदा खेळ सुरू होताना पाहायला मिळेल आणि चढाई करता येईल ती एक नंबरची जर्सी परिधान केलेला हुकमी एक का असेल. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल आपली हुकूमत येथे गाजवली जाते का या मैदानादरम्यान, याकडे लक्ष लागेल. शानदार खेळाडू असेल, चारच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना गुण घ्यायचा असेल तर फार मोठी मजल मारावी लागते. नक्कीच इथे मात्र तसा कोणताच इरादा पाहायला मिळत नाही या चढाईपटूचा. येऊन बसताय तर रत्नदीप संघाचे एक खंदे मोहरे चेतन पाटील, नक्कीच स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे जुगाई स्पोर्ट्स पानवल संघाच्या माध्यमातून चेतनजी आपलं. काही थर्ड रेड असेल, धीम्या गतीकडे वळणारा हा सामना आपल्याला पाहायला मिळेल. थोडीशी सुरुवातीची घडामोड वगळली तर पुढे धीम्या गतीने सामना होतो. आता मात्र थर्ड रेड मध्ये इथे चालावंच लागेल, पळावंच लागेल, गुण तर घ्यावाच लागेल. इथे चांगली कामगिरी करावी लागणार आहे या चढाईपटूला नक्की त्या करतात ती त्याच इराद्याने मैदान. आणि इथे मात्र मध्ये घुसण्याचा एक प्रयत्न केला गेला, यामध्ये अनसक्सेस होतील. कॉर्नर इन नक्कीच शानदार थाई होल्ड केला आणि गुण मिळतोय. आणि इथे सुद्धा थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल, 3 नंबरचे जर्सी परिधान केलेली चढाईपटू येते, बिगुल फुंकलं जात आहे, शानदार टॅकल असेल. नक्कीच सुंदर ताकद वर्सेस नजाकत आपल्याला पाहायला मिळते. सुंदर खेळ पाहायला मिळेल. जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. शानदार खेळाचं प्रदर्शन दरम्यान होताना पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा ही चढाईपटू चढाई करता येते. आता मात्र निदान रेषा पार करते, थोडीशी उलट्या पावलाने मागे येते, मध्यरेषेजवळ थांबते. पाहूया पुढील चढाई कशा पद्धतीने साकारली जाईल या चढाईपटूच्या माध्यमातून, याकडे लक्ष लागेल. सुंदर फुटवर्क या चढाईपटूकडे आपल्याला पाहायला मिळेल. मात्र थर्ड रेड मध्ये बाद झाली होती, टॅकलची शिकार बनली होती. नक्कीच आता मात्र ती पुन्हा रिलाईव्ह होऊन मैदानात येते आणि चढाईची धुरा खांद्यावर घेते. सुखरूपणे आपल्या संघाकडे परतेल, तिला प्रत्युत्तर दिलं जाईल. स्वराज्य प्रतिष्ठान संघाच्या या चढाईपटूकडून स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली जाते, निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर पुढच्या फुटवर सुरुवात केली जाते. पाहूया कशा पद्धतीने चढाई साकारते. मात्र कोणताच इरादा आपल्याला पाहायला मिळत नाही. खेळ पुन्हा एकदा स्लो केला जातोय. नक्कीच आपण पाहतोय पुन्हा एकदा ही चढाईपटू सलग दुसरी चढाई घेऊन येताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा निदान रेषा पार केली, उलट्या पावली परत आली, मध्यरेषेजवळ थांबली. त्यानंतर आपली केशभूषा सावरण्यात मग्न असेल. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल ही चढाईपटू आणि टाइम रीडरकडे पाहते. नक्कीच जास्तीत जास्त टाइम व्यतीत केला जाईल या मैदानादरम्यान आपल्या चढाईच्या कोट्यातील. आणि अशा पद्धतीने इथे मध्यंतर होतोय, चेंज ऑफ कोर्टचे आदेश सोडले जात आहेत.
हॅलो, आपल्या इथे व्यासपीठावर उपस्थित नव्याने उपस्थित झालेल्या या गावच्या सरपंच सौ तनिष्का भाग्यवान होरंबे मॅडम त्यांच्या मंडळाकडून स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या महिला गटाच्या महिला संघाच्या विजेता आणि उपविजेता जी दोन चषक आहेत त्याचे स्पॉन्सरशिप आपल्याला पराग डांगे आणि मया डांगे यांच्या मार्फत आहे. तर त्यांनी पराग डांगे उपस्थित आहेत, तर त्यांनी लगेचच व्यासपीठावर येण्याची विनंती करतो मी.
मध्यंतरापर्यंत आपण गुण फलक पाहिला तर सांब जुगाई पानवल संघ 5 गुण, तर स्वराज्य प्रतिष्ठान संघ 4 गुण. एक गुणाची माफक आघाडी आपण पाहतोय सांब जुगाई पानवल संघाकडे.
तर होणारा पहिला सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी वर्सेस जय हनुमान झरेवाडी. दुसरा दोन्ही संघांना दुसरा पुकार आहे. Second call for both team Jambukeshwar Dangewadi versus Jai Hanuman Zarewadi.
दरम्यान मध्यंतराच्या काहीशा विश्रांतीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होतोय आणि सलामीची चढाईची धुरा आपल्या खांद्यावर घेतली जाते. 9 नंबरच्या या चढाईपटूच्या माध्यमातून तिची पावलं थिरकतायत आपण पाहतोय. ते स्वराज्य प्रतिष्ठान संघाच्या प्रांगणामध्ये 4च खेळाडू उपस्थित असताना आपली चढाई आटोपून ही चढाईपटू परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळेल आणि तिला प्रत्युत्तर दिलं जाईल. ते 9 नंबरच्या या चढाईपटूच्या माध्यमातून सुंदर अशी उलकावली दिली जाते गौरी पवार हिच्याकडून. पाहूया इथे मात्र कशी चढाई साकारली जाते. गुण घेण्यासाठी प्रयास केले जात आहेत. साकारली जाईल याकडे लक्ष लागेल. चांगली खेळ, चांगला फुटवर्क पाहायला मिळतं या चढाईपटूच्या माध्यमातून. एक सुंदर असं पद लालित्य मात्र इथे गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरते. पुन्हा एकदा सुखरूपरित्या माघारी परतते. गौरी येईल चढाई करता. निदान रेषा थोडीशी चहलकदमी करत पार केली जाते आणि त्यानंतर चढाईला सुरुवात केली जाते. पाहूया स्पीड घेतला जातोय की स्लोली चढाई साकारली जाईल. कॉर्नर पटूच्या दिशेने थोडस चॅलेंज केलं जात आहे. ये मात्र कॉर्नर पटू धोका पत्करायला तयार नाही आहे, कारण तिला माहित आहे ही गौरी एक हुशार चढाई पटू असेल, त्यामुळे आपण एखादा गुण गमावू शकतो. त्यामुळे शानदार असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल ते स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून. मैथिली येते चढाई करता, निदान रेषा पार करते, आपल्या संघ सहकार्याकडे पाहते आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते, कारण तिला माहिती आहे आपण आता थर्ड रेड साठी निमंत्रित करतोय ते सांब जुगाई पानवल संघाच्या चढाईपटूला आणि थर्ड रेड साठी हुकमी एक्का मास्टर कार्ड वापरलं जात आहे. पाहूया इथे या कार्ड मधून एखादा गुण निघतोय का. सुंदर चढाई पाहायला मिळेल आणि कॉर्नर पटू मैथिलीला टिपल्याचं अपील केलं जात आहे, मात्र मैथिली ते नाकारते. पाहूया पंच महोदयांचा निर्णय कोणता येतोय. इथे मात्र कन्फर्म असेल.
लागला की काय लक्षात ठेवा.
आणि थर्ड रेड निर्णय दिला जातोय. इथे मात्र ती बाद निर्णय दिला जातोय. शानदार निर्णय असेल पंचांकडून आणि इथे सुद्धा थर्ड रेड येईल नक्कीच. इथे आता गुण फलक कदाचित बरोबरीत येत असेल, कारण मध्यंतरापर्यंत सांब जुगाई पानवल संघ 5 गुण होता तर 4 गुण होते स्वराज्य प्रतिष्ठान संघाचे. आता मात्र 1 गुणाची कमाई केली गेली आणि मध्यफळीतील गड्याने केली चूक. या चुकीला माफी नाही. नक्कीच एक गुण मिळतोय तो पुन्हा एकदा स्वराज प्रतिष्ठान संघाला. आता मात्र आपलं कमबॅक जारी ठेवलं. नुसतं मुवमेंट तोडलं गेलं या कॉर्नर पटूकडून. या चढाई पटूचा शानदार अँकल, मात्र अँकल सुटला होता, मात्र मुवमेंट तोडण्याचं कामगिरी शानदाररित्या पार पडली गेली आणि सुंदर टॅकल होते. पुन्हा एकदा स्वराज प्रतिष्ठान संघ गुण कमवताना आपल्याला पाहायला मिळेल. आता चढाई करता येते 1 नंबरचे चढाईपटू. आता मात्र उलट चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. काही काळापूर्वी आपण पाहिलं होतं तर स्वराज प्रतिष्ठान संघाचे फक्त 4च खेळाडू मैदानात होते आणि इथे आता सांब जुगाई संघाचे 4च खेळाडू मैदानामध्ये उपस्थित पाहायला मिळत आहेत. गुण फलक असेल.
स्वराज्य प्रतिष्ठान संघ 7 गुण तर सांब जुगाई पानवल जैसे थे स्थितीमध्ये 5 गुणावरती असेल. गौरी येथे चढाई करता कोणताच धोका पत्करला जात गौरी हिच्याकडून, म्हणजे अजून बाकी है. पाहूया कशा पद्धतीने इथे खेळ साकारला जातोय. मैथिली गावकर सुद्धा येते, आपल्या प्रशिक्षकांकडे पाहते, आपल्या खेळाडूंकडे पाहते, संघ सहकार्याकडे पाहते, त्यानंतर टाइम रेडरकडे पाहते, कारण जास्तीत जास्त टाइम हा व्यतीत करायचा आहे. हाच कदाचित गुरुमंत्र असेल तिच्या कानामध्ये सांगितलेला आणि त्याच पद्धतीने ती येथे खेळ साकारताना पाहायला मिळते. सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकेल. दरम्यान गौरी पुन्हा थोडीशी धावत पळत येताना पाहायला मिळेल. ते गौरी निदान रेषा पार करते आणि पळत पळत आपल्या संघाकडे पुन्हा एकदा माघारी परतते आणि थर्ड रेड येते. विश्वास दाखवला जातोय पटूवरती. या आधीच्या थर्ड रेड मध्ये गुण घेतला, नक्कीच चांगली कामगिरी करेल. इथे थर्ड रेड दाखवली, थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल, तिसरी चढाई असेल, एक खतरा असेल, एक धोका असेल, कोणत्या संघासाठी असेल. इथे मात्र या एक नंबरच्या चढाईपटूसाठी की 6 क्षेत्ररक्षकांसाठी स्वराज्य प्रतिष्ठान संघाचे हे 6 क्षेत्ररक्षक शानदार कामगिरी करतात. सुंदर असं सावधगिरीचं क्षेत्ररक्षण करतात, कोणी हात घालण्याची चूक करत नाही. खोलवर घुसली होती, खोलवर घुसली होती, मात्र बोनस गुण आपल्या संघासाठी शानदार वसूल केला. जाईन तर जाईन, परंतु काही शानदार असेल. सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटे शिल्लक असतील. गुण फलक आपण पाहिला तर असेल सांब जुगाई संघ 7 गुण आणि स्वराज्य प्रतिष्ठान 8 गुण. आता मात्र उलट चित्र असेल, एक गुणाची आघाडी स्वराज्य संघाकडे असेल.
7-8, 7-8, 7-8. स्वराज प्रतिष्ठान 8, पानवल 7. आहे, चालू आहे.
गौरी हा एक हुकुमी एक नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. निदान रेषा पार करते, चढाई व्हॅलिड करते आणि आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा एक नंबरचा हुकमी एक्का असेल. शानदार चढाई याच्या माध्यमातून आपल्याला स्वराज्य प्रतिष्ठान संघाकडून पाहायला मिळत आहेत. आता सुद्धा ही चढाई त्याच पद्धतीने असेल का याकडे लक्ष लागेल, कारण
Hello hello hello. Jambukeshwar Dangewadi, Jambukeshwar Dangewadi
सामना संपण्यासाठी
आणि जय हनुमान झरेवाडी दोन्ही संघांसाठी last and final call. Jambukeshwar Dangewadi versus Jai Hanuman Zarewadi.
शेवटची 4च मिनिटे शिल्लक असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा एक टॅकल झाले होते आणि टॅकल गौरीने साकारली होती आणि त्यानंतर ती चढाई करता येताना पाहायला मिळेल.
सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटे शिल्लक सांगितली जात आहेत. आता त्यापेक्षाही कमी काळ असेल. गौरी चढाई आटोपून आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे येताना पाहायला मिळेल. परत ते आणि तिला प्रत्युत्तर मात्र इथे त्रुटीत काळाची डिमांड केली गेली. प्रशिक्षक मंदार सरांच्या माध्यमातून पाहूया कोणता कानमंत्र, कोणता गुरुमंत्र दिला जातोय आपल्या खेळाडूंना या त्रुटीत काळादरम्यान, याकडे लक्ष लागेल. त्यानंतर कोणत्या पद्धतीचा खेळ केला जाईल यावरून ते नक्कीच आपल्या लक्षात येईल. त्रुटीत काळाच्या समाप्तीनंतर पुन्हा एकदा सामना सुरू होतोय. प्रत्युत्तरा दाखल चढाई करता येताना पाहायला मिळेल ती मैथिली गावकर. मैथिली जबरदस्त अशी चढाई पटू पाहूया आपल्या उपयुक्तता सिद्ध करू शकते का या चढाई दरम्यान. मात्र निदान रेषा पार केली गेली, उलट्या पावली परत गेली. आता मात्र पुन्हा एकदा चढाई, थर्ड रेड. आता थर्ड रेडचा धोका असेल, थर्ड रेडचा खतरा असेल. थर्ड रेड सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे. मात्र कॉर्नर पटू मैथिली थोडीशी चूक करते. गौरी सारख्या तगड्या ताकदवान खेळाडूला इथे टॅकल करण्याचा केला प्रयास, मात्र इथे चुकते.
हा अरे बघ बाहेर आहे. व्हिडिओ हा लूज करते. ठीक आहे.
सांब जुगाई संघ 9 गुण असेल तर स्वराज प्रतिष्ठान संघ 8 गुण. एका गुणाची पुन्हा एकदा आघाडी असेल ती सांब जुगाई संघाकडे. कधी पारड इकडे जड होतोय, कधी पारड तिकडे जड होतोय. एक सुंदर खेळ सुरू असलेला पाहायला मिळतो या महिला कबड्डी मध्ये. आपण पाहतोय हा पहिलाच सामना असेल आजच्या दिवसातला, हा शुभारंभाचा सामना. जिंको कोणी हारो कोणी, मात्र सामना मात्र तुल्यबळ असा होताना पाहायला मिळतोय. पाहूया गौरी पुन्हा एकदा चढाई करता येईल. थर्ड रेड मध्ये शानदार कामगिरी केली. कॉर्नर पटू गावकर हिला तिने मैदानाच्या बाहेर पाठवलंय आणि आता मात्र पुन्हा एकदा चढाई करता येते. त्याच पद्धतीने त्याच गतीने चढाई साकारली जाईल का गौरी हिच्याकडून? मात्र आता कोणताच इरादा पाहायला मिळत नाहीये, कारण तिला माहिती आहे आपल्या संघाचं थोडंसं पारडं जड आहे, त्यामुळे आपण हे पारडं तसंच शाबूत ठेवायला हवंय. कोणतीही चूक करणं गरजेचं नाहीये आणि त्या पद्धतीने तिच्या माध्यमातून आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. खेळाला थोडंसं शांत केलं जातंय, स्लो केलं जातंय. आणि थर्ड रेड सामना संपण्यासाठी शेवटची 2च मिनिटे शिल्लक असताना थर्ड रेड घेऊन येताना पाहायला मिळेल. ही चढाई म्हणतो सुंदर चढाई या रेषा पार केली गेली स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये आणि आता मात्र नजर हटी, दुर्घटना घटी. शानदार टॅकल होताना पाहायला मिळते. मध्यफळीतील खेळाडूंकडून झालेली जबरदस्त टॅकल, एका गुणाची भर टाकते ती सांब जुगाई पानवळ संघाच्या. सांब जुगाई पानवळ संघाचे गुण होत आहेत 10 आणि स्वराज प्रतिष्ठान असेल 8 गुण. दरम्यान 1 नंबर जाऊन एक चढाई करता येतोय.
हॅलो, पराग डांगे, पराग डांगे कृपया व्यासपीठावर यायची विनंती करतो मी. पराग डांगे यांना व्यासपीठावर येऊन बसण्याची विनंती करतोय.
दरम्यान चढाईपटू चढाई आटोपून परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल. टाइम रेडर पाहिला, जास्तीत जास्त वेळ व्यतीत केला आणि त्यानंतर ती आपल्या संघामध्ये आपल्या पाल्यामध्ये परतले आणि ती चढतीला प्रत्युत्तर दिलं जात आहे. ते स्वराज प्रतिष्ठान संघाच्या या चढाईपटूच्या माध्यमातून निदान रेषा पार करून थर्ड रेडसाठी निमंत्रित केलं जाईल. या चढाईपटूला थर्ड रेडसाठी सुद्धा जबाबदारी संपवली जाते. ती या चढाईपटूवर सामना संपण्यासाठी शेवटचं एकच मिनिट असताना एक नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू हुकमी एका भाऊ आपली उपयुक्तता सिद्ध करते का? शानदार टॅकल, शानदार जबरदस्त, थोडासा खोलवर घुसण्याचा धोका पत्करला होता गुण मिळवण्यासाठी, मात्र इथे शिकार बनते या टॅकल मध्ये जबरदस्तरित्या आणि एक गुणाची कमाई केली जाते ते स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून. गुण फलक होईल स्वराज्य प्रतिष्ठान संघाचा 9 आणि ते 10 गुण असतील ते सांब जुगाई पानवळ संघाचे. अजूनही एका गुणाची आघाडी असेल सांब जुगाई पानवळ संघाकडे. दरम्यान दोन तगड्या तुल्यबळ संघामध्ये सुरू असलेला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. कधी पारड इकडे जड होतंय, कधी पारड तिकडे जड होतंय. मात्र आता अंतिम क्षणच आपल्याला सांगेल या सामन्यादरम्यान कोण विजेता ठरेल. खोलवर घुसली, खोलवर घुसली, मात्र each one each one point असेल. नक्कीच पंच महोदयांचा हा निर्णय आपल्याला पाहायला मिळेल. दोघ संघाकडे एक एक गुण. पुन्हा एकदा त्रुटीत तळाची डिमांड केली जाते. अजूनही जैसे ते परिस्थिती असेल, अजूनही एक गुणाची आघाडी असेल ती सांब जुगाई पानवल संघाकडे. कारण या चढाई दरम्यान आपण पाहिलं होतं तर एक एक गुण दोन्ही संघाला मिळाला होता.
हो सर, किती मिनिटं डिक्लेअर का नाही करत?
सांब जुगाई
अरे मिनिटं 2-3 काय नाही.
बोलणं आपली चुकी मान्य करणार नाही.
असं होतं, असं कधी कधी होतं, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. कारण काही वेळेला एक खेळाच्या विचारामध्ये असताना इतर गोष्टी ऐकायला मिळत नाही, त्यामुळे नक्कीच असा काहीतरी प्रकार होऊ शकतो.
दरम्यान गौरी चढाई करता येताना पाहायला मिळेल. निदान रेषा पार करते, मध्यरेषेजवळ येऊन थांबते. गुण फलक आपण पाहिला होता तर सामजुगाई संघ 11 गुण आणि स्वराज प्रतिष्ठान 10 गुण.
हॅलो.
11-10 ना?
श्री जुगाई कडून श्री सांब जुगाई संघाचं हार्दिक अभिनंदन आणि स्वराज प्रतिष्ठानसाठी पुढच्या.
11-10.